मित्रमैत्रिणींनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, संपावर गेलेल्या 450 आशा स्वयंसेविकांच्या निलंबनावर प्रशासन ठाम, माफीनामाही अमान्य अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागील काही दिवसापासून आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरात आशा स्वयंसेविकांकडून संपाची हाक देण्यात आली आहे. अशातच वारंवार विनंती करूनही संपावरील आशा स्वयंसेविका कामावर रुजू झाल्या नसल्याने छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी 450 आशा स्वयंसेविकांना निलंबित केले होते. मात्र आता आशा स्वयंसेविका शनिवारी माफीनाम्यासह प्रशासक श्री जी श्रीकांत यांची भेट घेऊन कामावर हजर राहण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र आयुक्तांनी माफीनामा अमान्य करीत नवीन भरती प्रक्रिया सुरू करण्याचा इशारा दिला असून संपावर गेलेल्या 450 आशा स्वयंसेविकांच्या निलंबनावर ठाम असल्याची भूमिका घेतलेली आहे. मानधनवाढीसह आपल्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी आशा स्वयंसेविका संघटनेने राज्यव्यापी संपाची हाक दिली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आशा स्वयंसेविका देखील या संपात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. याच संपात छत्रपती संभाजीनगर महापालिकेत कार्यरत असलेल्या 511 आशा स्वयंसेविकांनी सहभागी झाल्या होत्या. मात्र याच संपाचे परिणाम आरोग्य विभागावर होताना पाहायला मिळत असून अशा सेविकांनी तात्काळ कामावर हजर राहण्याबाबत दोन वेळेस आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अशा सेविकांना नोटिसा बजावल्या होत्या. मात्र आपल्या मागण्यांवर ठाम असलेल्या आशा स्वयंसेविकांनी या नोटीसची कारणे दाखल कोणतीही दखल घेतली नव्हती. त्यामुळे मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी 450 आशा स्वयंसेविकांना निलंबित करण्याचे आदेश दिले होते. नवीन भरती प्रक्रिया सुरू करण्याचा इशारा. आशा स्वयंसेवकाकडून पुकारण्यात आलेल्या संपाचे परिणाम आरोग्य विभागावर होत असल्याने मनपा प्रशासनाने दोन वेळा नोटीस काढून त्यांना कामावर हजर राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र तरीही 450 आशा स्वयंसेविका कामावर हजर न राहिल्याने आयुक्तांनी त्यांना निलंबन करण्याचे आदेश काढले होते. दरम्यान शनिवारी आशा स्वयंसेविकांनी प्रशासक जी श्रीकांत यांची भेट घेतली, सोबतच माफीनामा लिहून देत कामावर हजर राहण्याची भूमिका मांडली. मात्र आयुक्तांनी माफीनामा अमान्य करीत नवीन भरती प्रक्रिया सुरू करण्याचा इशारा दिला असून संपावर गेलेल्या 450 आशा स्वयंसेविकाच्या निलंबनावर ठाम असल्याची भूमिका घेतलेली आहे.
प्रशासनांनी आशांच्या शिष्टमंडळाला फैलावर घेतले. निलंबन मागे घेण्याच्या मागणीसाठी आलेल्या आशांच्या शिष्टमंडळाला प्रशासकांनी फैलावर घेतल्याचे पाहायला मिळाले. वारंवार तुम्हाला संधी देऊन देखील तुम्ही रजू झाले नाहीत. स्वतःला सर्वसामान्य जन समजता, पण तुमच्याकडे कामेही सर्वसामान्य नागरिकांचीच होती. तुमच्या संपामुळे त्यांची किती अडचण झाली यांची तुम्हाला जाणीव आहे का? काम न करता तुम्हाला पगार देण्यासाठी शासनाने माझी नियुक्ती केलेली नाही, असे आयुक्त म्हणाले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.